मराठा समाज व धनगर समाज वसतिगृह, वनभवन इमारत यांचे भूमिपूजन व महिला रुग्णालयासह इंदिरानगर बोगदा रुंदीकरणाचे ऑनलाईन भूमिपूजन तसेच हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानाचे ऑनलाईन लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री दादा भुसे, माजी मंत्री महादेव जानकर यांच्या हस्ते उत्साहात झाला. मध्य नाशिकच्या भाजपा आमदार देवयानी फरांदे यांच्या विशेष प्रयत्नातून नाशिक येथे मराठा समाजातील 500 विद्यार्थी व 500 विद्यार्थिनींसाठी बांधण्यात येणाऱ्या 10 मजली वसतिगृहाचे बांधकाम छत्रपती शाहू महाराज मानव संशोधन व विकास संस्था सारथी संस्थेमार्फत केले जाणार आहे. तसेच धनगर समाजातील 100 विद्यार्थ्यांसाठी व 100 विद्यार्थिनींसाठी वसतिगृहाचे बांधकाम देखील केले जाणार आहे. नाशिक येथील वन विभागाचे कार्यालय अत्याधुनिक करण्यात येणार आहे. या तिन्ही कामांचा भूमिपूजन सोहळा त्र्यंबक रोड येथे झाला आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री दादा भुसे, माजी मंत्री महादेव जानकर, आमदार सीमा हिरे, आमदार राहुल ढिकले, माजी खासदार हेमंत गोडसे, भाजप शहराध्यक्ष प्रशांत जाधव आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आमदार देवयानी फरांदे यांनी 5 वर्ष केलेल्या कामाचा कार्यवृत्तांत विकास वार्ताचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी उद्धव निमसे, शिवाजी गांगुर्डे, सचिन ठाकरे, वसंत उशीर, मिलिंद भालेराव, नाना शिलेदार, सुनील देसाई, स्वाती भामरे, व्यंकटेश मोरे, सचिन मोरे, गणेश गणेश मोरे, सुनील फरांदे, अमोल गांगुर्डे, अक्षय गांगुर्डे, शिवा जाधव आदींसह भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठा धनगर समाजातर्फे सत्कार भूमिपूजन झाल्यानंतर सकल मराठा समाजाच्या वतीने सुनील बागुल, शिवाजी सहाणे, करण गायकर, नानासाहेब बच्छाव, चेतन शेलार, प्रफुल्ल वाघ आदींनी मुख्यमंत्री शिंदे व उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्यासह नाशिक मध्यच्या आमदार देवयानी फरांदे यांचा सत्कार केलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.